राजुरा येथील सुगंधित तंबाखू आणि गुटखा विक्रेते तंबाखूचा कृत्रिम तुटवडा भासवून डुप्लिकेट तंबाखूची सर्रासपणे विक्री करीत आहेत. राज्य शासनाच्या बंदी आदेशाला न जुमानता विक्रेते मनमानी करीत आहेत. या विक्रेत्यांना तालुक्याच्या सीमावर्ती भागातून तंबाखूचा पुरवठा केला जात असल्याची जोरात चर्चा आहे. तरीसुद्धा अन्न आणि औषध प्रशासन विभाग निव्वळ बघ्याच्या भूमिकेत कर्तव्य बजावत असल्याने त्यांच्या कार्यप्रणालीवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. जनतेच्या आरोग्याचे हित लक्षात घेऊन राज्य शासनाने घातक सुगंधित तंबाखू आणि गुटख्याच्या विक्री आणि साठवणुकीवर बंदी घातली आहे. मात्र या बंदी आदेशाला वाकोल्या दाखवून शहरात धूमधडाक्यात तंबाखूची विक्री करण्यात येत आहे. आमचे कोणीच काही वाकडे करू शकत नाही या तोऱ्यात विक्रेत्यांची मुजोरी सुरू आहे. सध्या शहरातील डॉक्टर आंबेडकर, नेहरू, गांधी चौक आणि नाका नंबर 3 मध्ये असलेल्या दुकानातून बोगस तंबाखूची विक्री केली जात असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच पंचायत समिती चौक आणि आसिफाबादकडे जाणाऱ्या मार्गातील काही दुकानात सुद्धा वाढीव दराने तंबाखू आणि गुटख्याची विक्री केली जात आहे. परिणामी शहरात मागील काही दिवसांपासून डुप्लिकेट तंबाखूची विक्री केली जात असल्याची चर्चा आहे. शहरात मोठ्या प्रमाणात तंबाखू आणि गुटखा विक्री सुरू असताना संबंधित अन्न आणि औषध प्रशासन विभाग मात्र गप्प बसले आहे. या विभागाने आजतागायत क्षुल्लक कारवाई वगळता विक्रेत्यांमध्ये धडकी भरणारी कारवाई केली नसल्याने विक्रेत्यांना मोकळे रान मिळत आहे. विभागाने विक्रेते आणि पुरवठादाराचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी जनतेने केली आहे.